Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या न्यायालयामध्ये एक वेगळा प्रकार अस्तित्वात आला, ऐकण्यात आला. हा प्रकार असा होता, पुणे येथील एक वकील सुप्रीम कोर्टामध्ये न्यायाधीश रंजन गोगाई यांच्या विरुद्ध एक याचिका चालवण्याकरता गेले होते. ते युक्तिवाद करत होते. युक्तिवाद करत असताना धनंजय चंद्रचूड यांनी त्यांना काही प्रश्न विचारले. त्यावेळी त्यांनी ते ॲक्सेप्ट करत असताना या या अशा प्रकारे रिस्पॉन्स दिला. पण न्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांना हे पटले नाही. त्यांनी सांगितलं की आपण काय कॉफी शॉपमध्ये बसलो नाही, तुम्ही असं या या नाही करायचं, यस म्हणायचं. तुम्हाला जर काही सांगायचं असेल तर यस असं म्हटलं पाहिजे. यावरून हा विषय संपूर्ण भारतामध्ये गाजलेला आहे. आपल्या उच्च न्यायालयामध्ये आणि किंवा कनिष्ठ न्यायालयामध्ये आपण न्यायाधीशांना मायलॉर्ड म्हणतो, पुढे प्रोसीड करताना या या असं आपण सहज म्हणतो. पण धनंजय चंद्रचूड यांनी मात्र या प्रकरणाचा निषेध केला. ते म्हणाले, असं या या नाही म्हणायचं, यस यस असं म्हटलं पाहिजे. त्याच्यानंतर लक्षात घ्या, उच्च न्यायालयामध्ये जे वकील वकिली करताना त्यांनी पण माय लॉर्ड असं म्हणताना सांभाळून बोलावं आणि या या असं नाही म्हणायचं, यस यस असं म्हटलं पाहिजे. धन्यवाद.